मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी. मध्य रेल्वेने मुंबईतील काही स्थानकांदरम्यान उद्या मेगा ब्लॉक जाहीर केलाय. तुम्ही जर रविवारी फिरायचा प्लॅन करत असाल तर मेगा ब्लॉकचे वेळापत्रक पाहूनच प्रवास करा, कारण मध्य रेल्वे हार्बर मार्ग आणि पश्चिम रेल्वे या तिन्ही मार्गांवर अभियांत्रिकी आणि देखभाल दुरुस्तीची कामे पार पडण्यासाठी मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. त्यामुळे मुंबईकरांना लोकलचं वेळापत्रक पाहूनच सुट्टीचं नियोजन करावं लागेल. या ब्लॉक दरम्यान करी रोड, चिंचपोकळी, मशीद बंदर आणि सँडहर्स्ट रोड या चार स्थानकांवर लोकल थांबा रद्द करण्यात आलाय. करी रोड आणि चिंचपोकळी ही दोन्ही स्थानके दिसायला साधारणतः सारखी असल्यामुळे ती जुळी स्थानके म्हणून ओळखली जातात. त्यामुळे या भागातील प्रवाशांना थोडी गैरसोय होण्याची शक्यता आहे. मध्य रेल्वे मुख्य मार्गावर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते विद्याविहार दरम्यान अप आणि डाऊन धीम्या मार्गावर हा ब्लॉक राहणार आहे. याची वेळ सकाळी दहा पंचावन्न ते दुपारी तीन पंचावन्न अशी असणार आहे. तर हार्बर मार्गावर कुर्ला ते वाशी दरम्यान अप आणि डाऊन दोन्ही मार्गांवर ब्लॉक घेण्यात येईल. याची वेळ सकाळी अकरा दहा ते दुपारी चार दहा अशी असेल. या काळात हार्बर मार्गावरील गाड्या रद्द रद्द असतील. आणि पश्चिम रेल्वेवर चर्चगेट ते मुंबई सेंट्रल दरम्यानच्या जलद मार्गावर अप आणि डाऊन दोन्ही बाजूंनी रेल्वे वाहतूक बंद राहील. याची वेळ सकाळी दहा पस्तीस ते दुपारी तीन पस्तीस अशी आहे. ब्लॉक दरम्यान काही चर्चगेट स्थानकाच्या गाड्या बांद्रा आणि दादर तसेच थांबवल्या जातील. नियोजित वेळेनंतर रेल्वे सेवा नेहमीप्रमाणे सुरू होतील. मात्र प्रवाशांनी रविवारी प्रवासाचे नियोजन आधीच करावे तसेच रेल्वेच्या अधिकृत सूचनांचे पालन करावे असं आवाहन प्रशासनाने केलं आहे.